माझ्या सर्व सखी मैत्रिणींना माझा नमस्कार. आज मी तुमच्यासाठी एक छान अशी बॅग कशी बनवायची ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि ही बॅग आपण ब्लाऊज शिवून त्यामधून जो कपडा उरतो त्याच्यापासून बनवणार आहोत. हा पहा, हा माझ्याकडे एक कपडा आहे. हा ब्लाऊज शिवून त्याच्यामधून शिल्लक राहिलेलं कापड आहे. याच्यापासून आज आपण एक छान अशी बॅग तयार करू. आणि हा पण दुसऱ्या एका ब्लाऊजचाच कापड आहे जे ब्लाऊज शिवून त्यातून शिल्लक राहिलेलं आहे. ह्याचा पण वापर मी ह्या बॅग बनवण्यासाठी करणार आहे. ह्या दोन्हीचा कलर सेम असल्यामुळे मी हे दोन कपड्याचा वापर करून आज बॅग तयार करणार आहे. आणि लायनिंगसाठी पण मी ब्लाऊजला जे अस्तर लावतो आपण त्याच्यातून जे शिल्लक राहिलेले कापड असते त्याचाच वापर करणार आहे. हेच आपल्याला शिवून ह्या बॅगच्या लायनिंगसाठी वापरायचं आहे. बॅग तयार करण्यासाठी मी दोन इथे असे चौकोन कट करून घेतलेले आहेत. त्या चौकोनाची लांबी आहे साडेआठ इंच आणि उंची आहे साडेसात इंच. आता आपल्याला याच्यासाठी दोन अस्तरचे तुकडे पण असेच कट करून घ्यायचे आहेत. हे अस्तर पण मी ब्लाऊजला लावून जे आपल्याला अस्तर शिल्लक राहतं ते एकाला एक जोडून असे दोन ह्याच्यासाठी दोन हे अस्तरचे चौकोन तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे ग्लूच्या मदतीने आपल्याला याच्यावरती एकावरती एक असे चिकटवून घ्यायचे आहे. मी ग्लूनी हे दोन्ही अस्तरचा आणि हा मेन चौकोन जे आहे ते एकावरती एक मी चिकटवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे दुसरं पण असं ग्लूच्या मदतीने एकावरती एक असं चिकटवून घ्यायचं आहे. आता हे लायनिंग आणि मेन जे फॅब्रिक आहे ते मी एकाला एक असं चिकटवून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही पार्ट आपले पुढचा आणि मागचा हे तयार झालेले आहेत. आता हे एकावरती एक ठेवून ह्याला आपल्याला कॉर्नरला गोल आकार असा शेप द्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे दोन फॅब्रिक एकावरती एक ठेवायचे आहेत, असे मधून फोल्ड करायचे आणि हे जे कोपरे आहेत खालच्या बाजूचे त्याला आपल्याला असा गोल आकार द्यायचा आहे आणि हे आपल्याला कापून घ्यायचं आहे. ह्या अशा प्रकारे खालून आपण याला गोल आकार दिलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक अशी इथून इथपर्यंत लावण्यासाठी एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. ती पट्टी आपण ह्या प्लेन फॅब्रिकपासून तयार करणार आहोत. पट्टी तुम्ही तुमच्या अंदाजे कितीही लांबीची काढू शकता. जर जास्त झाली तर आपल्याला ते कमी जास्त करता येते. आणि पट्टीची रुंदी आपल्याला ही साडेतीन इंच घ्यायची आहे.
आता ही साडेतीन इंचाची पट्टी आपण कट करून घेऊया. इथं मी तेवीस इंचाची अशी लांब एक पट्टी काढून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती आपल्याला त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला हे लायनिंगची पट्टी जोडून घ्यायची आहे. तुम्ही ही ग्लूच्या मदतीनेही याच्यावरती चिटकवून घेऊ शकता. मी इथं ग्लू वापरून ह्या लायनिंगवरती मेन फॅब्रिकची पट्टी ही चिकटवून घेत आहे. बॅग तयार करण्यासाठी आपल्याला आणखीन एक चौकोन पाहिजे, त्याचा आपण बॅग ओपन करण्यासाठी आणि बंद करण्यासाठी त्याचा वापर करणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथे एक चौकोन घेतलेला आहे. त्याची उंची आहे साडेसहा इंच आणि त्याची लांबी आपल्याला बॅगच्या लांबी एवढीच म्हणजेच साडेआठ इंच घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यावरती मग अशी आपण बॅगला खालच्या बाजूने जो गोल आकार दिला तसंच आपल्याला याच्या याला आपण असा एक गोल आकार द्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही कपडा फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यावरती असा एक राऊंड शेप आखून घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याला पण लायनिंग अटॅच करायचे आहे. लायनिंग अटॅच करून याला आपल्याला खालच्या या तिन्ही साईडनी आपल्याला याला पायपिंग करून घ्यायची आहे. ती पायपिंग मी या प्लेन फॅब्रिकने करणार आहे. मी बॅगचा हा एक पार्ट तयार करून घेतलेला आहे. मी याला पाठीमागच्या साईडने लाईन लायनिंग अटॅच करून याच्यावरती पायपिंग तयार करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला बॅगचे हे आपल्याकडे तीन चार पार्ट तयार झालेले आहेत. आता आपल्याला आपण मगाशी जी ही साडेतीन इंचाची पट्टी तयार केली होती ती आपल्याला ह्या बॅगला या अशा बॅगच्या पुढच्या भागाला अशा पद्धतीने ही इथे अटॅच करून घ्यायचे आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला अशी ही पट्टी बॅगच्या या एका भागाला चारी बाजूने अटॅच करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही पट्टी मी ह्या बॅगच्या एका पार्टला अटॅच करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बॅगचा हा जो दुसरा पार्ट आहे मागच्या बाजूचा तो पण आपल्याला या पट्टीच्या वरती अटॅच करून घ्यायचा आहे. मी अटॅच करून वरती ही शिल्लक राहिलेली पट्टी आणखीन कापलेली नाही. तुम्हाला ही पट्टी हा दुसरा पार्ट जॉईन करून झाल्यानंतर हे वरचं शिल्लक राहिलेलं एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने हा दुसरा पण पार्ट इथे अटॅच करून घ्यायचा आहे. मी मागची आणि पुढची बाजू दोन्ही बाजू आपण ह्या पट्टीला अटॅच करून घेतलेला आहेत. आता हे शिल्लक राहिलेला कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आणि हे जे आपण हा जो पार्ट तयार केलेला होता तो आपल्याला इथं बॅक साईडला बॅक साईडला असा अटॅच करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथं वरती एक इथल्या बाजूला एक टच बटन लावून अशा पद्धतीने आपला बॅगचा हा फायनल लुक तयार होईल. त्याआधी आपल्याला ह्या बॅगला इथं चारी बाजूनी पायपिंग करून घ्यायची आहे आणि इथं वरच्या बाजूला पण आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. मी प्लेन फॅब्रिक वापरून हे जे प्लेन फॅब्रिक आहे दुसऱ्या ब्लाऊजचं त्यांनी इथे पायपिंग करून घेणार आहे. पायपिंग करण्यासाठी मी प्लेन फॅब्रिकच्या अशा दीड दीड इंचाच्या अशा पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण याने याच्यावरती पायपिंग तयार करून घेऊया. पायपिंग करण्यासाठी आपल्याला ही पट्टी घेऊन ही मधोमध अशी फोल्ड करून आपल्याला याच्यावरती अटॅच करून परत ही दुसऱ्या बाजूला अशी फोल्ड केल्यानंतर आपली इथं अशी पायपिंग तयार होईल. मी बॅगला चारी बाजूने पाय गोट घेऊन बॅगला चारी बाजूने गोट घेतलेला आहे आणि त्याच्या ह्या वरच्या बाजूला पण मी अशा मोठ्या पद्धतीचा गोट घेतलेला आहे. आता हा जो पार्ट आपण तयार केलेला होता तो आपल्याला बॅगच्या या पाठीमागच्या साईडला इथे अशा प्रकारे आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला बॅगला इथे आणि इथे एक असं टच बटन बसवून घ्यायचं आहे. मी याला पाठीमागचा भाग हा अटॅच करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावरती इथे एक झिप ॲड करायची आहे. ही पहा, मी इथं झिप घेतलेली आहे. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही झिप इथं अटॅच करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या झूप झिपचे जे एक तोंड आहे ते आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. कपड्याचा तुकडा घेऊन ते असे बरोबर मधोमध फोल्ड करायचे आहे, जेणेकरून ते झिपच्या साईजचे होतील. त्यानंतर वरच्या बाजूचा एक भाग आपल्याला खालच्या साईडने असा दुमता करून त्याच्यावरती एक टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर हा भाग आपल्याला खालचा अर्धा कट करून दुसऱ्या पण बाजूने अशी खालच्या बाजूने एक टीप मारून घ्यायची आहे. आणि याच्या मधोमधही आपल्याला झिप ठेवून हे असं इथे एक लॉक तयार करायचा आहे.
झिपला लॉक करून घेतलेला आहे. त्यानंतर आता ही झिप आपल्याला इथे ह्या बाजूला थोडी एक एक इंच बाहेर सोडून इथे या वरच्या बाजूला इथं अशी अटॅच करून घ्यायची आहे. इथं वरच्या बाजूला मी इथं झिप अटॅच करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही झिप आता इथं या बा खालच्या बाजूला ही अटॅच करून घ्यायची आहे. मी इथं बॅगला चेन लावून घेतलेली आहे. आता आपल्याला ही चेन इथं अशी ओपन करायची आहे आणि ही जी बाजू आहे या बाजूला आपल्याला इथं आतल्या बाजूने अशी इथं थोडीशी एक अशी चून मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या बॅगला एक चांगला शेप येईल. आपल्याला इथे एवढ्या बाजूलाच एवढी अशी एक चून मारायची आहे. मी तुम्हाला दाखवते. ह्याच पद्धतीने आपल्याला या बाजूला ही एक अशी चून मारून घ्यायची आहे. आता आपल्याला बॅग बॅगसाठी बंद तयार करायचा आहे. बंद बंदासाठी मी इथे तीन इंच रुंद आणि तीन इंच रुंद आणि अशी पंचवीस इंचाची लांब एवढी पट्टी घेतलेली आहे. आता तुम्हाला याचा बंद कसं तयार करायचं हे सांगते. त्यासाठी आपल्याला याची एक बाजू आणि ह्याच बंदाची दुसरी बाजू अशी फोल्ड करून ते एकावरती एक हे करून आपल्याला असा एक बंद तयार करायचा आहे. याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे.
मी इथं हा बंद तयार करून घेतलेला आहे. या बंदाच्या आपल्याला दोन्ही कोपरे आतल्या बाजूने असे फोल्ड करून याच्यावरती एक एक टिप मारून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बंदाचे दोन्ही कोपरे आतल्या बाजूला फोल्ड करून याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायचे. आता तुम्हाला बंदाची जेवढी लेंथ पाहिजे आहे त्या हिशोबाने खाली वरती करून तुम्ही बॅगला बंद अटॅच करू शकता. मी इथे इथून मी इथे इथून साधारणतः अडीच इंच अंतर खाली सोडून इथं बंद अटॅच करून घेत आहे. तुम्ही बघू शकता माझा अडीच इंच अंतर इथून इथपर्यंत येत आहे. तर मला इथे बंद अटॅच करायचा आहे. मी तुम्हाला दाखवते कसं करायचा. इथे बंद ठेवायचा आणि इथं अशा पद्धतीने आपल्याला मशीनवरती ह्याला शिवून घ्यायचं आहे. मी इथं हा बंद लावून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बंदाची दुसरी बाजू आपल्याला या दुसऱ्या बाजूला इथं अशीच जॉईन करून घ्यायचं आहे. मी इथं बंद दोन्ही बाजूने अटॅ मी इथं बॅगला दोन्ही बाजूने बंद अटॅच केलेला आहे. आता आपल्याला झिपमध्ये रनर घालून या बाजूला जसं आपण इथं लॉक तयार केले आहे तसंच ह्या बाजूलाही इथं लॉक तयार करायचा आहे. मी झिपमध्ये रनर टाकून इथं दुसऱ्या बाजूला इथं लॉक तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे आणि इथं एक टच बटन बसवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली बॅग तयार होईल. हे पहा, आपल्याला एक अशा प्रकारचं टच बटन इथे अटॅच करून घ्यायचं आहे, इथं आणि इथं असं. मी इथं बॅगला टच बटन अटॅच करून घेतलेलं आहे. इथं खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला पण. वरच्या बाजूला टच बटन अटॅच केल्यानंतर आपल्याला हे हुक इथं वरती असं दिसत आहे, तर त्याच्यासाठी मी याच्यावरती हे एक फ्लावर असं चिकटवून घेत आहे. अशा पद्धतीने आपली ही बॅग तयार झालेली आहे. तुम्हाला ही बॅग कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर सखी सहेली चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तुम्हाला ही बॅग.